गुरुने दिला ज्ञानरूपी वसा.
नमस्कार, आज आपण गुरुपौर्णिमा निमित्त इथे जमलेलो आहोत. तर आपण आपल्या सर्वांचं स्वागत करूया.
दिला ज्ञानरूपी वसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही.
यापुढील कार्यक्रम विद्यार्थ्यांचे भाषण.
मी इयत्ता तिसरी शिकत आहे. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. आपल्या सर्व गुरूंना वंदन करण्यासाठी व त्याच्या प्रती आदर दाखविण्यासाठी हा सण असतो.
ज्यांनी माझे ज्ञान वाढवले, ज्यांनी माझे शिक्षण घडविले, ज्यांनी माझे ज्ञान वाढवले, ज्यांनी माझे जीवन घडविले, शिक्षणाचे त्या महामेरूला प्रणाम माझा सर्व गुरु. आई वडील माझे पहिले गुरु, आई वडील माझे पहिले गुरु, जीवनाचे शिक्षण होते तिथे सुरू. माध्यमिकच्या गुरूंनी सांगितले शिक्षणाचे महती, तिथून पुढे घेतली शिक्षणाने गती.
गुरुजनांना वंदन करते. आपल्या जीवनात गुरुला खूप महत्त्व आहे. आपल्याला गुरु अज्ञानाच्या अंधारापासून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेतात. आषाढ या महिन्यामध्ये गुरुपौर्णिमा साजरी केली जाते.
असतात. या जगात गुरूंची महिमा थोर आहे. आपले गुरु आपल्याला समाजामध्ये आदर्श व्यक्ती म्हणून जगायला शिकवतात. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. याच दिवशी आदिगुरु महर्षी व्यासांचा जन्म झाला होता, म्हणून या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरु हे ईश्वराचे दुसरे रूप आहे. आपल्या अनमोल जीवनात सुख दुःख, सत्य असत्य, पाप पुण्य या गोष्टीचे स्पष्टीकरण गुरूंनी केलेले असते. एखाद्याच्या अंगी पशुत्व जरी असले तरी त्याला दैवत प्राप्त करून देण्याची शक्ती गुरुमध्ये असते. आपले प्रथम गुरु म्हणजे आपले आई वडील असतात. तर शालेय जीवनात शिक्षक प्रेरणा, नवनवीन ज्ञान देतात. आपण सर्वांकडून काही ना काही शिकत असतो. आपले गुरु आपल्याला चांगल्या मार्गावर चालायला शिकवतात. गैरवर्तन केल्यावर शिक्षाही देतात. आपल्या गुरूंना आपल्या.
भारतीय संस्कृतीतील एक फारच पवित्र व आदरयुक्त दिवस प्रकाशाकडे नेणारा व मार्गदर्शन.
आपल्या भारतीय संस्कृतीतील चार वेद आणि महाभारत यासारखी महाकाव्य सुद्धा लिहिली आहे, चार वेद लिहिले. त्या व्यासांचं हे पहिले गुरु म्हणून त्यांचा जन्मदिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर पुराणातली सुद्धा एक गोष्ट आहे, त्यानुसार शंकर भगवानांनी काय केलं, सप्तर्षी जे आहेत सात ऋषी, त्यांना आपलं ज्ञान आजच्या दिवशी वाटून टाकलं, म्हणजे त्या दिवशी त्यांना ज्ञान दिलं. म्हणून.
पण आई आपल्याशी बोलत असते, आपल्याशी आई तेव्हा संवाद साधत असते, हो की नाही? छान छान गोष्टी आई आपल्याला तेव्हा शिकवत असते. तेव्हा म्हणजे आई.
आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.